नमस्कार, तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज.
आमदार रोहितदादा पवार यांनी आज जामखेडमध्ये पत्रकारांशी बोलताना आजच्या जामखेडमधील आमसभेत नागरिकांच्या अधिकारासंदर्भातील तक्रारी, छगन भुजबळ यांचे आरोप, आरक्षण, अतिवृष्टी नुकसान, पडळकर यांच्यासह राज्यातील विविध विषयांवर परखडपणे आपली भूमिका स्पष्ट मांडली आहे. आमदार रोहित पवार यांनी मतदारसंघात आमसभेचं आयोजन केलं होतं. या आमसभेच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रश्न आणि समस्या सोडवण्यात आल्या. यावेळी बोलताना पवार यांनी सांगितलं की अधिकारी चुकीचं वागत असेल तर त्यांना बऱ्यापैकी सरळ करण्याचं काम आम्ही करत असतो आणि केलेला आहे. राज्य पातळीवरच्या अधिकाऱ्यांना आणि नेत्यांना आम्ही सरळ करतो, पण तालुका पातळीवर ते काही अडचणीचं नाहीत. मात्र सगळेच अधिकारी खराब असतात असं काही नाही, मात्र खराब अधिकाऱ्यांना आम्ही सरळ केल्याशिवाय राहणार नाही. आता लोक देखील चिडलेले आहेत, किती वेळा अधिकाऱ्यांना विनंती करायची, त्यामुळे आता त्यांच्यावर कारवाई किंवा आंदोलन अशा पद्धतीनं धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशा एका प्रकारे रोहित पवार यांनी अधिकाऱ्यांना इशाराच दिलाय. आंतरवाली सराटी इथे झालेल्या दगडफेकीवरून छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आमदारांवर आरोप केला. याबाबत बोलताना राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी छगन भुजबळ यांच्यावर टीका करताना कदाचित छगन भुजबळ यांचा अभ्यास जरा कच्चा आहे. छगन भुजबळ यांना आणि नागरिकांना देखील माहिती आहे की कोणीतरी पोलीस प्रशासनाला आदेश दिला आणि मगच तिथे लाठीचार्ज झाला. तुम्ही एकीकडे देवेंद्र फडणवीस यांची प्रशंसा करता, मात्र देवेंद्र फडणवीस त्यावेळी गृहमंत्री होते आणि तिथे असणारा पोलीस हा केवळ गृहमंत्र्यांचाच आदेश पाळू शकतो. त्यामुळे कोणत्याही समाजाचा कितीही मोठा नेता असला तरी या प्रकरणाचा कुणीही राजकारण करू नये किंवा त्यांना लाठीचार्जचं समर्थन करू नये, असं रोहित पवारांनी म्हटलंय. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी को काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केल्यानं राज्यभरातून यावर प्रतिक्रिया येत आहे. अशातच आमदार रोहित पवारांनी प्रतिक्रिया देत सांगितलं की आम्ही या वक्तव्याचा निषेध करतो, मात्र भाजपचा एक आमदार इतक्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करत असेल आणि भाजपचे वरिष्ठ नेते जर शांत बसत असतील तर याला भाजपचा छुपा पाठिंबा आहे असं म्हणावं लागेल. कारण अतिशय खालच्या पातळीवर जाऊन बोलत असेल तर हे मराठी संस्कृतीला परवडणार नाही, शोभणार नाही. पण यांना सांगणार कोण? यांचे नेते जर असा छुपा पाठिंबा देत असेल तर महाराष्ट्राची संस्कृती तळागाळाला गेली असं आपल्याला म्हणावं लागेल. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.
आता आज जी आमसभा झाली तर तसं पाहिलं तर जनतेचे जनतेने खूप आज अधिकाऱ्यांवर पाडा वाचला, तुम्ही ते ऐकलं, परंतु तुम्ही विरोधी पक्षात आहे, तर याची जर सुधारणा नाही झाली तर त्या संदर्भातलं तुमचं काय आंदोलन नवीन पद्धतीचं राहणार का?
नाही, बघा, राज्य लेवलला जे कोणी अधिकारी नाही तर मंत्री चुकीच्या पद्धतीने वागत असतील त्यांना बऱ्यापैकी सरळ करण्याचं काम हे आम्ही सर्वांनी केलेलं आहे. राज्य पातळीवरच्या नेत्यांना आणि अधिकाऱ्यांनाच आम्ही सरळ करू शकतो, तर तालुका लेवलला काही ते अडचणीचं नाही. तुम्ही बघा, पुढच्या काही दिवसांमध्ये सगळेच अधिकारी खराब असतात असं नाही, काही खराब असतात, बहुतांश चांगले असतात. चांगल्या अधिकाऱ्यांवर आमचा विश्वास आहे. मग जे खराब आहेत त्यांना आम्ही सरळ केल्याशिवाय राहणार नाही. लोकंसुद्धा आता चिडलेली आहेत, तर किती वेळ त्यांना विनंती करायची, विनंतीच्या पुढे काही अधिकारी गेलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आम्ही मोठ्या त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकरता कारवाई नाही तर आंदोलन अशाच पद्धतीने त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
दादा, जे पडळकरांनी जयंत पाटील यांच्या संदर्भात ते वक्तव्य केलं तर ते कसं पाहता?
आम्ही त्या पड पडळकरांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करतो. खालच्या लेवलला जाऊन एवढं जर भाजपचा एखादा कार्यकर्ता आमदार तिथं बोलत असेल आणि भाजपचे वरिष्ठ नेते जर शांत बसत असतील तर ह्याला असं म्हणावं लागेल की ह्याचा छुपा पाठिंबा हा भाजपचा आहे. अतिशय खालच्या लेवलला जाऊन एका मोठ्या नेत्याबद्दल नाही तर कुठल्याही नेत्याबद्दल जर कोणी बोलत असेल तर हे आपल्या संस्कृतीला, मराठी संस्कृतीला परवडणारं नाही, शोभणारं नाही. पण ह्यांना सांगणार कोण? यांचे नेते छुपा पाठिंबा जर अशा पद्धतीने या वक्तव्याला देत असेल तर मग हे संस्कृती, आपली राजकीय संस्कृती महाराष्ट्राची तळागाळाला गेली असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, छगन भुजबळ केलं की आंतरवळीमध्ये जी दगडफेक झाली त्या बैठकीमध्ये शरद पवार यांचेच आमदार होते, तर त्या संदर्भात
कदाचित त्यांचा अभ्यास जरा कच्चा आहे, त्यांनाही माहिती आहे की लोकांनाही माहिती आहे की तिथं कुणीतरी आदेश पोलीस प्रशासनाला दिला. एका बाजूला तुम्ही प्रशंसा देवेंद्र फडणवीसांची करता, देवेंद्र फडणवीस त्यावेळेस कोण होते? तो होम मिनिस्टर होते. तिथं असताना जो पोलीस अधिकारी हा कोणाचाच आदेश तिथं ऐकणार नाही, फक्त होम मिनिस्टरचा आदेश ऐकणार. अख्ख्या जगाने बघितलेलं आहे, त्या पोलीस अधिकाऱ्याला वरिष्ठ एका व्यक्तीचा कोणाचा तरी फोन आला आणि होम मिनिस्टर नाही तर त्यांच्या कार्यालयातून कुणी फोन केल्याशिवाय कुठलाही अधिकारी हा तिथं दंडाशाही नाही तर आपण ज्याला लाठीचार्ज म्हणतो, लाठीचार्ज करणार नाही. उलट तिथं आदेश हा होम मंत्रालयातून आला आणि तिथं त्या पद्धतीचं वातावरण हे झालेलं आपण सर्वांनी बघितलं. गरीब महिला, लहान मुलं, मुली, वडीलधारी यांची डोकी फुटलेली ही सगळ्यांनी तिथं बघितलेलं आहे. त्यामुळे कृपा करून कुठल्याही व्यक्तीला, किती मोठा नेता असो, कुठल्याही समाजाचा असो, मराठा समाज असो, ओबीसी असो, नाही तर कुठेही असो, जर तिथं पोलीस प्रशासनाकडनं रबर बुलेट आणि तिथं लाठीचार्ज झाला असेल त्याचं समर्थन कुणीही करू नये आणि उगाच त्याला राजकीय वळण देऊ नये. देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल तुम्हाला प्रशंसा करायची आहे, तुमच्या तुमच्या राजकीय लेवलला तुम्ही करा, पण आज आमचा प्रश्न असा आहे की मराठा समाजाला वाटतं त्यांना न्याय मिळाला नाही. मराठा समाजासाठी मराठा भाजपच्या आणि सत्तेतल्या नेत्यांची तुम्ही एक वेगळी समिती बनवता, त्याचबरोबर ओबीसी नेते जे सत्तेतले त्यांची एक वेगळी समिती तुम्ही तिथं बोलवता, त्यानंतर बंजारा समाजाचं प्रतिनिधित्व तुम्ही मुंडेंना करायला लावता. ठीक आहे, त्यात थोडासा वाद आहे वंजारा वंजारा समाज आणि बंजारा समाज, पण तो त्या लेवलला आहे. त्यानंतर धनगर समाजाचं प्रतिनिधित्व हे सत्तेतले नेते करतात. त्याच्याचबरोबर एक वेगळा वाद एस टी म्हणजे आदिवासी विरुद्ध इतर समाज असा एक वेगळा वाद तिथं निर्माण तुम्ही करण्याचा प्रयत्न करत असता. हिंदू मुस्लिम करायचा असेल तर तुम्ही तिथं राणेंना पुढे करता. म्हणजे मला एक कळत नाही, सत्तेतलेच लोक आज विविध समाजाचं प्रतिनिधित्व करतात. अरे मला त्यांना विचारायचं आहे, तुम्ही मंत्री आहात, तुम्ही नेते आहात, तुम्ही याच सरकारमध्ये आहात, केंद्रात तुमचं सरकार, राज्यात तुमचं सरकार, जरा सरकारतल्या राज्यातल्या आणि केंद्रातल्या नेत्यांना तुम्ही घेऊन बसा आणि हा मार्ग कायमस्वरूपी पार्लमेंटच्या माध्यमातून कसा सुटेल हे तुम्ही बघा. पण तुम्ही सत्तेत असून सत्तेचा उपभोग घेत असताना तुम्ही वेगळ्या वेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करून एक राजकीय पोळी भाजपसाठी वाजवण्याचा प्रयत्न तिथं करत असाल आणि ह्याच्यात समाज समाजामध्ये वाद निर्माण करत असाल तर हे कदापि योग्य नाही. तुमच्याकडे सत्ता आहे, राज्यात केंद्रात विषय सोडवण्यापेक्षा विषय चिघोळण्याचा प्रयत्न तुम्ही सर्वजण करत आहात. आणि दुसऱ्या बाजूला शेतकरी सर्व समाजाचे आज मदतीसाठी वाट बघत आहेत, युवा सगळ्या समाजाचे नोकरीची वाट बघत आहेत, महिला सर्व समाजाच्या आज त्यांच्यावर अत्याचार होते, त्या बाबतीत कुणी बोले ना, फक्त समाजा समाजामध्ये वाद निर्माण करून भाजप राजकीय पोळी भाजते असं आमचं ठाम मत आहे.
दादा, पावसाचं प्रमाण खूप झालेलं आहे, शेतकऱ्यांचे पिकं वाया गेलेले, त्या संदर्भात तुम्ही पीक पाणी आणि पा पुराची पाहणी केलेली आहे, तर त्या संदर्भात काय तुम्ही काय?
कर्जत Jamkhed बरोबर अहिल्यानगरमध्ये असणारे अनेक तालुके, शेजारचा बीडचा जिल्हा, त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर मराठवाडा, खानदेश, विदर्भ, काय पश्चिम महाराष्ट्रातला भाग गेल्या तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात इथं पाऊस झालेला आहे. सरसकट तिथं पंचनामे होणं हे अपेक्षित आहे, आमची ती मागणी आहे, शेतकऱ्याची ती मागणी आहे. नांदेडमध्ये काही महिन्यांपूर्वी जी काय अतिवृष्टी झाली त्याच्याबद्दल त्यांनी निधी दिला असं आपल्याला बघायला मिळतंय. किती निधी दिला अख्ख्या ना-, नांदेड जिल्ह्यासाठी? सात लाख शेतकऱ्यासाठी पाचशे कोटी रुपये दिले. म्हणजे कुठले निकष वापरले? इलेक्शन नंतरचे निकष वापरले. आमचं म्हणणं आहे इलेक्शन आधीचे निकष वापरा. त्याच्यामध्ये समजा जिरायत बाग असेल तर साडे तेरा हजार रुपये, बागायत असेल तर बावीस हजार रुपये. पण आत्ताचे जे निकष आहेत, जे इलेक्शन झालं म्हणजे मतं मिळवल्यानंतरचे निकष जे आहेत जे बदललेत, त्याच्यामध्ये कुठेतरी आठ हजार रुपये हे जिरायत भागासाठी आणि तेरा हजार का पंधरा हजार रुपये हे बागायती भागासाठी. आणि याच्या पद्धतीनेच नांदेडचं तिथं नियोजन, जे काय आर्थिक नियोजन आहे बजेटचं, ते तिथं केलेलं आहे. जर तिथं साडेपाचशे कोटी आता हे नवीन निकषाप्रमाणे देतात, ते जुन्या निकषाप्रमाणे दिलं असतं तर तिथं साडेनऊशे कोटी रुपये मिळाले असते, साडेपाचशे कोटी नाही अतिरिक्त मिळालं. जसं त्या नांदेड जिल्ह्याचा प्रश्न आहे तसंच आमच्या या जिल्ह्याच्या मागण्यात पन्नास हजार पर हेक्टर ही मदत दिली गेली पाहिजे. आणि हे जे चार ट्रिगर जे विमा कंपनीने काढून टाकलेत आणि सरकारने त्याला पाठिंबा दिलाय ते परत ट्रिगर आणा. आणि जर विमा कंपनी त्या बाबतीत मदत करणार नसेल तर आमची पूर्णपणे मागणी आहे की जसं विमा कंपनीने मदत केली असती तशी मदत सरकारने वेगळी द्यावी. म्हणजे नांदेड जिल्ह्याचा बोलायचं झालं तर त्याला नऊशे कोटी रुपये हे सरकारी मदतीने जुन्या जी आर पद्धतीने मिळालं असतं आणि पंधराशे कोटी हे विम्याचे मिळाले असते. म्हणजे टोटल तिथं असणाऱ्या सात लाख शेतकऱ्यांना किती रुपये मिळाले असते तर कुठेतरी सव्वीसशे कोटी मिळाले असते, जे आज पाचशे कोटीवर त्यांना समाधान मानावं लागतंय. तसंच अहिल्यानगर आहे, तसंच आमचा मतदारसंघ आहे, तसंच महाराष्ट्र आहे. त्यामुळे उगाच जाहिरातीवर नटवरलाल बनण्यासाठी पैसे खर्च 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 करण्यापेक्षा लोकनेता बना, लोकांच्या अडचणी समजून खऱ्या अर्थाने त्या अडचणी सोडा, असं या नेत्यांना त्या ठिकाणी आमचं मागणे आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.